काय खोड आहे ती मी ओळखिलो आहे. भास्कर महाराजांनी घोडे घेतले होते. घोडे घेतल्यावर 1 लाख रुपये बक्षीस, घोड्याची खोड कोणी बी काढा म्हणले. मी तिथे जाऊन घोड्याची खोड काढलो. मला 1 लाख रुपये बक्षीस देतो म्हणले ते. गेल्यानंतर मी सारी चौकट इकडून तिकडून बघितलो, घोड्याची खोड काही दिसण्या गेली, पुढून बघितलो आणि म्हणलो, बाबा ही घोडं पाण्यात गेले की बसतंय म्हणलो. 1 लाख रुपये देतो म्हणते भास्कर महाराज. मग 1 लाख रुपये देतो म्हटल्यानंतर मग घोड्यावर घेतला भास्कर महाराज, घोड्यावर बसून गेले. पाण्यातून जात असताना घोडं गेल्या गेल्या पाण्यात पटमन बसलं. बालाही जाणता भारी आहे म्हणजे ओळखीनार आणि मला बोलून घेतले. घरला नेऊन चहा पाणी केले आणि माझी खोड कळाली माझ्या घोड्याची आणि माझ्या बायकोची खोड ओळखा म्हणले. मग त्याच्या बायकोला चहा करून आणायला लावले. चहा करून आणल्यानंतर ओळखा म्हणले. बाई धड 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 बाई आली, येऊन दोघाला 2 कप चहा दिली, बाई गेली. बाई गेल्यानंतर म्हणलं मी, बाबा हे तुझी बायको हाय गोष्ट खरी आहे, पण ही कळवतनीच्या पोटची आहे म्हणलो मी. कळवतनीच्या पोटची असताना ह्यानं करून घेतलेली आहे. मग कसं कळायला? मग चौकशी केला, इकडं तिकडं बघितला. माझी वय आहे 85 वर्षे, त्याची वय आहे 60-65 वर्षे. बारसकर महाराज माझ्याहून धाकटा आहे. मग चौकशी करून आला, बायला बायकोची बी खोड कळाली. म्हणला माझी खोड काय सांगा म्हणला. मग त्याची खोड बी सांगितलं, बाबा तुझी माय कोमट्यापाशी राहत होती, तू कोमट्याच्या पोटचा आहेस म्हणलो मी. तर मला किती पैसे पाहिजे म्हणला, पुढे गोष्ट कोणाला कळायची नाही म्हणला. म्हणून मी कळ नाही बा कोणाला म्हणणं म्हणलो, मला 2 लाख 3 लाख मागा म्हणला. तुझी चोरीचा पैसा मला पचत नाही बा म्हटलं, माझ मला देवान देवा ते म्हणलो. आणि तू असल्या खोड्या काही करू नको, तू तो बारा हे नाहीस म्हणलो तुला, तू बारसकर महाराज नाहीस, तुझ्या मायबापाने 12 खोडी तुझ्या आहेत आणि तू 12 जाचा आहेस, तू एक्याचा नाहीस, एका मराठ्याचा नाहीस, तू तुझ्या 12 जाती आहेत बाबा म्हणल्या माय म्हणलो. आणि मी 1 रुपया घेणार आणि माघारी आलो. त्याचे नाव 12 खोडे, त्याच्या बारसकर नाव त्याच्या मायनं ठेवले, 12 खोडेल बारसकर महाराज आहे. आता लई बोलल्यानंतर तर लईच आहे, पण थोडक्यात थोडक्यात उगा त्याची कूळ लई काढू नये म्हणून मी त्याच्या 1 रुपया घेऊन आलो आहे की बारसकर महाराज नाव जरंगेर पाटलाला बट्टा लावला आहे. शिवाजी महाराज जसे होते तसे ती जरांगे पाटील आहेत आणि त्या महाराजाला त्यानं पट्टा लावतोय, तर याचा जन्मभर कधी नीट होणार नाही आणि ह्याला कुठं जागा मिळणार नाही.
आणि महाराज आम्ही म्हणून तोंडानं आपणच म्हणतो, कुठे याचं कीर्तन नाही, कुठे काहीच नाही. आणि तुकाराम महाराजाची घेऊन सांगतो, तुकाराम महाराज सूर्य चंद्र जाजे कोणा त्यांचा जन्म कीर्ती राहून जाईल, पण ह्या बारसकर महाराजाचं जन्ममुखीच जिरून जाईल. ह्यानं दुसऱ्यावर निंदा करतो, पण ह्याचं कल्याण होणार नाही, ह्याची कुळी पुरा बुडून जाईल. म्हणून थोडक्यात थोडक्यात मी सांगून आराम बसतो.